लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता आजपासून मिळणार आहे. जाहीर केले आहे की 18 नोव्हेंबरच्या अगोदर EKYC ज्यांनी केलेली आहे, ज्या महिला लाभार्थी आहेत, ज्या महिला पात्र आहेत, त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता हा 18 नोव्हेंबरच्या अगोदरच मिळणार आहे.
पुढे लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता आजपासून मिळणार आहे. महिलांच्या खात्यात 1500 रुपये हे जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. ऑक्टोबरचा हप्ता लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत.
त्यामुळे 18 नोव्हेंबरच्या अगोदर ही लाडकी बहीण योजनेची EKYC नक्की करून घ्या.
अधिक माहिती जाणून घेऊया प्रतिनिधी पद्मेश पवार यांच्याकडून.
जर तुम्ही या
पद्मेश,
त्याचबरोबर टीका झालेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जो 1500 जो हप्ता आहे तो आज ज्या महिला आहेत त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे.
योजनेची EKYC केली नसेल तर तुमचे हप्ते थांबतील आणि तुम्ही लाभार्थी नसणार आहात आणि लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेसाठी तुम्ही अपात्र असाल.
हा जो हप्ता असणार आहे तो ऑक्टोबर महिन्याचा असणार आहे आणि याच संदर्भात.
EKYC कशी आणि कुठे करायची याची सर्व डिटेल्सची व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेली आहे, ती पहा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.